तर मित्रांनो, ही फोर व्हीलर गाडी आहे लहान मुलांची आणि इकडे टू व्हीलर बाईक आहे त्या लहान मुलांच्या. तर आपण माऊलीसाठी बघत होतो, माऊली भैयासाठी. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण चाललो आहे सोलापूरला आणि हा हायवे नंबर 65 65 सोलापूर पुणे आणि गाडी आहे मारुती सुझुकी सेलेरो. तर ही गाडी घेऊन आपल्याला सोलापूरला जायचं आहे. चला तर मग मित्रांनो, जाऊया आपण हळूहळू. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गाडीत बसल्यानंतर गाडीचा जो सीट बेल्ट आहे तो लावला पाहिजे बरं का. तर गाडीचा जो सीट बेल्ट आहे तो लावलेला आहे. चला तर मग आता आपण निघूया. तर मित्रांनो, ही फोर व्हीलर गाडी आहे लहान मुलांची आणि इकडे टू व्हीलर बाईक आहे त्या लहान मुलांच्या. तर आपण माऊलीसाठी बघत होतो, माऊली भैयासाठी. समोर जी झाड आहे ना, त्या झाडाखाली एक खारुताई बसलेली आहे बघा, काहीतरी खाती आहे ती. अरे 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 अरे, एकदम स्पीड मध्ये पळत गेल्या झाडावर.
हे सोलापुरातलं रेल्वेचं हॉस्पिटल आहे. आजूबाजूच्या भागातून बरेच पेशंट लोक इथे येतात. कुर्डवाडीचं सुद्धा रेल्वेचं हॉस्पिटल आहे, तिथे उपचार नाही झाला की इकडे पाठवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला झाडी किती आहे बघा ना, प्रचंड मन प्रसन्न वाटतं एकदम. हे जे झाड दिसते ना तुम्हाला, जांभळाचं झाड आहे बरं का. ह्या साईडला ॲम्ब्युलन्स लावलेली आहे त्या. जांभळं खाली पडलेली आहे ती झाडाची. शुगरच्या पेशंटसाठी जांभळं चांगली असतात. किती पडली ती बघा. झाड तर किती मोठं हाय जांभळाचं, पार वर गेले. ही सोसायटी आहे इथल्या कामगारांना राहण्यासाठी. आणि रेल्वेचं एक वैशिष्ट्य आहे बरं का, एक ही पाण्याची टाकी आहे, तर ही पाण्याची टाकी सेपरेट केलेली आहे त्यांनी. ह्या साईडला थोडंसं पुढं गेलं की एक लेडीज वार्ड आहे.
तर मित्रांनो, आपण आता अनगरमध्ये आलेलो आहोत आणि हा जो समोरचा तुम्हाला साखर कारखाना दिसतोय ना, तो कारखाना लोकनेते शुगर आहे. राजन पाटील यांचा कारखाना आहे तो. आणि आता आपल्याला गावाकडे निघायचं आहे आणि समोर आहे मारुती सुझुकी सेलेरो.